असे मग दोन दोन करत एक 7-8 तबले त्यांनी माझ्याकडनं बनवून घेतले आणि त्यांना खूपच आवडले. तसं तर मी झाकीरभाईंचा तबला बनवण्याचं स्वप्न घेऊनच मिरजमधून मुंबईला आलेलो होतो.
आमचं एक ते समीकरण झालं होतं, पहिली मुलाकात व्हटकर के साथ, म्हणजे तबला हा विषय प्रथम होता.
जे आता माझ्याकडे 5 तबले आहेत. ऑगस्टमध्ये गुरुपौर्णिमेच्या प्रोग्रामला ज्यावेळेला ते आलेले होते तेव्हा त्यांनी मला देऊन गेलेत, हे बनवा मी येऊस्तोवर परत म्हणून. मग त्यांनी मला त्यांची मोठी गाडी त्यांनी प्रेझेंट केली. म्हणले आप अभी छोटे गाडी में नहीं आपको घूमना है, ये बडी गाडी आपके लिए है. आणि त्यांनी नवीन गाडी माझ्या नावावर करून दिली.
जगप्रसिद्ध तबलावादक zakir hussain यांचं निधन झालेलं आहे. यामुळे कलाविश्वामध्ये जी आहे शोककळा पसरली आहे. मात्र जे आपल्या तबल्याने मंत्रमुग्ध करायचे ते तबला घडवणारे हात आज आपल्यासोबत आहेत. आपण पाहिलं तर हरिदासजी यांच्याकडेच जे आहे zakir hussain हे त्यांचा जो तबला आहे तो रिपेअर करण्यासाठी द्यायचे. आज त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय आहे zakir hussain यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्याकडून जाणून घेऊया. अगदीच जी आहे दुःखद अशी बातमी समोर येते. वर्षानुवर्षे तुम्ही त्यांच्याशी जोडले गेलेले आहात, मात्र ही बातमी आल्यानंतर काय तुमच्या भावना किंवा काय तुमची रिॲक्शन होती पहिली?
हे जेव्हा बातमी आमच्याकडे आली तेव्हा सुचेना, हे बातमी खरी आहे असे वाटेच ना आम्हाला, कारण असं होऊ नये, होणार नाही हे असं वाटायचं, पण ह्या गोष्टीला चॅलेंज नाही. शेवटी ह्याचा निर्वाळा झाला आणि इतकं मोठं दुःख झालं का भयंकर मोठं दुःख झालं. ह्या संगीत विषयामध्ये एक असं सांगता येईल, जसं एखादा ग्रंथ वाचताना अध्याय पलटला जातो आणि हा अध्याय संपला आणि दुसरा अध्याय आता घेतो असं म्हणतात, तसं न होता आता सध्या अख्खा ग्रंथच संपला इथे.
नक्कीच आपण पाहिलं तर अगदी जगभर आणि देशभर त्यांची ख्याती होती. मात्र तुम्ही त्यांच्याशी कशा प्रकारे कनेक्टेड झाला किंवा पहिली तुमची भेट तुम्हाला आठवतेय का?
हो, आठवते. मी त्यांच्या विद्यार्थ्यांचे तबले बनवलेले होते आणि ते तबले त्यांना पाहायला भेटले आणि त्यांनी मग माझ्याकडनं पहिला 2 तबले बनवून घेतले 1998 साली, जेव्हा मी दुकान माहीमला चालू केलं त्यावेळेला. आणि असे मग दोन दोन करत एक 7-8 तबले त्यांनी माझ्याकडनं बनवून घेतले आणि त्यांना खूपच आवडले. तसं तर मी झाकीरभाईंचा तबला बनवण्याचं स्वप्न घेऊनच मिरजमधून मुंबईला आलेलो होतो आणि ते मला शक्य झालं होतं. ईश्वरांनी ते मला दिलेलं होतं, जे मी मागितलं ते दिलेलं होतं. आणि त्याचप्रकारे मी झाकीरभाईंचे काम करायला चालू केलं आणि एक दिवशी स्वतः झाकीरभाईंनी मला, तेव्हापर्यंत मी झाकीरभाईंना पाहिलं नव्हतं, मी झाकीरभाईंचे तबले बनवले होते. पण एक दिवस झाकीरभाईंनी सांगितलं, यार ये कौन तबला मेकर है, इनको ले आओ. आणि मला त्यांनी त्यांची गाडी पाठवून, ड्रायव्हरला पाठवून घरी बोलावून घेतलं. तो एक क्षण माझा चांगला आठवणीतला आहे. आयुष्यातला पहिली वेळ मी झाकीरभाईंना भेटल्या तो क्षण मला असा असा दिसतोय डोळ्यासमोर. आणि तिथून माझा प्रवास एकदम सुखाचा आजपर्यंत चालू आहे. आणि आता सहन होत नाही.
नक्कीच आपण पाहतोय की तुम्ही तुमच्या कुटुंबियांसह हा संपूर्ण व्यवसाय सुरू केलेला आहे. आज तुमची दोन मुलंही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून पुढे वाटचाल करतायत. तुम्ही जेव्हा या संपूर्ण जे आहे आपल्या व्यवसायाशी कनेक्टेड झाला किंवा या दरम्यान zakir hussain यांच्याशी तुमची गाठभेट झाली होती का? किंवा एवढा दिग्गज व्यक्तीसोबत आपल्याला काम करण्याची थोडीफार संधी मिळतेय, हे सगळं पाहून कसं वाटतं?
गाठभेट म्हणजे एक समीकरण असं झालं होतं का, जेव्हा ते इंडियात यायचे तेव्हा त्यांचं असं म्हणजे आमचं एक ते समीकरण झालं होतं, पहिली मुलाकात व्हटकर के साथ. म्हणजे तबला हा विषय प्रथम होता आणि ते बरेच दिवस टूर करून आल्यानंतर त्यांना तबल्यांची गरज असायची. त्यांचे तबले खराब झालेले असायचे, काही तबल्यांना मेंटेन करायचं असायचं आणि आल्यानंतर पहिल्या दिवशी जी पहिली भेट होत होती ती आमच्याबरोबरच होत होती. त्यामुळं आणि आमच्यासाठी ते देव होते. तबला ह्या विषयाला म्हणजे इतकं मोठं करणारे ते कलाकार होते आणि तबला क्षेत्रात त्यांना देवच मानला जायचा. आणि खरं सांगायला गेलं तर आज आमच्यामधून आमचा देव गेला, आमच्या डोक्यावरून त्यांचा हात गेला. ह्याचं फार दुःख होतं आहे आणि मला असं वाटत नाही ही गोष्ट कधी आयुष्यात भरून निघेल.
तुम्ही काय सांगणार, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा zakir hussain यांना पाहिलं तेव्हा काय तुमच्या भावना होत्या?
मी 9वीला होतो, शाळेमध्ये होतो, तेव्हा एका प्रोग्रामच्या ठिकाणी मला बाबा घेऊन गेले होते. आम्ही पूर्ण कुटुंब उस्ताद zakir hussain यांना पाहायचं म्हणून आम्ही गेलो होतो तिथे. तर त्यांना बघून खूप प्रसन्न वाटायचं. त्यांना मी अनेक वेळेस भेटलो, पण त्यांना जी भेटायची जी आस आहे ती कमी नाही व्हायची. आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी कामामध्ये मिळत राहिलं. आणि बरंच त्यांच्या अनेक गोष्टी आहेत, ते खूप आम्हाला प्रेमाने वागवायचे. आम्ही घरी कधी पण तिथे जायचो तबले ठीक करायला, तर पहिलं ते काही स्वीट्स असतील किंवा काही जे खायचे पदार्थ आहेत ते पहिले मला बोलायचे, पहिले बेटा ये पहिले खाओ फिर काम करना. म्हणजे खूपच प्रेमळ होते. आणि आमची जी ओळख आहे ती त्यांच्यापासूनच आहे. म्हणजे आमच्या मित्रमंडळींमध्ये किंवा आमच्या शेजारी किंवा आमचे नातेवाईक, ओळख म्हणजे अरे उस्ताद zakir hussain यांचे तबले हे व्हटकर आहेत, हे बनवतात हा, किंवा म्हणजे अशी आमची ओळख आहे त्यांच्यामुळे. आणि ते लेजंड आहेत नेहमी. आणि एखाद्या गोष्टीमध्ये जसं क्रांती घडून येते, तर तशा पद्धतीचंच त्यांचं हे होतं की त्यांचा जो अभ्यास आहे, अभ्यास त्यांनी केला पण फायदा सगळ्यांना मिळतो, म्हणून त्यांना लेजंड म्हणलं जातं. आणि आज ते नाही आहेत हे दुःख आम्ही शब्दात नाही सांगू शकत.
नक्कीच. हरिदासजी, आपण पाहिलं तर कुठेतरी जे आहे ते तबला रिपेअर करण्यासाठी तुमच्याकडे यायचे आवर्जून, जे आहे आता उल्लेख केला तुमच्या मुलांनी देखील. मात्र आता यातली आणखी एक महत्त्वाची बाब अशी समोर येते किंवा अशी माहिती समोर आली की ते तबला रिपेअर करण्यासाठी आता तुमच्याकडे ठेवून गेले आहेत. मात्र तो तबला देखील आता तुमच्याकडे आहे. त्याबद्दल काय बोलणार?
त्यांचे आता माझ्याकडे 5 तबले आहेत. ऑगस्टमध्ये गुरुपौर्णिमेच्या प्रोग्रामला ज्यावेळेला ते आलेले होते, तेव्हा त्यांनी मला देऊन गेलेत, हे बनवा मी येऊस्तोवर परत म्हणून. पण आता मी तबले बनवलेत, काय चालू आहे काम. हे बनवून मी आमचे फजलभाई आहेत, तौफिकभाई आहेत, यांना देईन. पाहू हे तबले संग्रहित होतील, ठेवले जातील. ते बंधूच आहेत आमचे, पण ते काय निर्णय घेतील ते घेतील, पण मी बनवून त्यांच्या घरी देईन तबले हे.
सर, आणखी एक माहिती अशी समोर येते की ते एकदम दिलखुलास होते आणि गाडीबद्दलचा एक उल्लेख आढळतो. त्याबद्दल काय सांगणार? तो किस्सा नेमका काय?
मला त्यांनी त्यांची स्वतःची करोला कार जी आहे, टोयोटा करोला, लाँग कार आहे, मोठी कार आहे. त्यांना ते कधी एक दिवशी असं फील झालं का मी एक वॅगनारमध्ये त्यांच्याकडे येतो आहे आणि आणि मग जातो आहे काम करून. मग त्यांनी मला त्यांची मोठी गाडी त्यांनी प्रेझेंट केली. म्हणले, आप अभी छोटे गाडी में नहीं आपको घूमना है, ये बडी गाडी आपके लिए है. आणि त्यांनी नवीन गाडी माझ्या नावावर करून दिली. असं प्रेझेंट केली मला त्यांनी.
नक्कीच अनेक आठवणी तुमच्या ज्या आहेत जोडल्या गेलेल्या आहेत. मात्र आत्ता तुमच्याकडे जे तबले आहेत, मग ते तुम्ही पुढे सोपवणार. मात्र हे सगळं घडल्यानंतर, एवढा प्रवास पाहिल्यानंतर शेवटचं काय सांगणार? एवढा तुम्हाला जो आहे साथ त्यांची मिळाली, त्याबद्दल काय बोलणार?
नाही, झाकीरभाईंकडून जेवढी विद्या आम्हाला मिळालेली आहे, ते आम्ही, मी आणि माझी 2 मुलं, आम्ही असंच ते दिलेली विद्या प्रत्येक विद्यार्थ्यांना, गुरुवर्गाला, मोठ्या कलाकारांना आम्ही तबले बनवून त्याच्यामार्फत ती देत राहू आणि जेणेकरून जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत झाकीरभाईंचं नाव आमच्यामार्फत पण अमर होईल याची आम्ही दखल घेऊ आणि काळजीपूर्वक काम करू आम्ही.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. "पहली मुलाकात व्हटकर के साथ" असं म्हणत zakir hussain यांचे अनेक तबले हे हरिदासजी व्हटकर हे नेहमी रिपेअर करून द्यायचे, तयार करून द्यायचे. आत्ताही अनेक तबले त्यांच्या कार्यालयामध्ये असतील हे असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर zakir hussain यांच्या निधनामुळे कलाप्रेमींमध्ये तर शोककळा पसरलीच आहे, मात्र अनेक त्यांचे चाहते होते, त्यांच्यासोबत जोडली गेलेली माणसं होते, त्यांचे डोळे देखील पाणावलेले पाहायला मिळतात आणि ते देखील भावनिक झाले असल्याचंच दिसून येते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, mumbai.